हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Restrictions. Restrictionsचा मराठीत अर्थ निर्बंध, नियंत्रण, स्वातंत्र्यावरील मर्यादा किंवा बंधन होत आहे. Restrictionsला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There are speed restrictions on this road. दुसरा वाक्य आहे, These restrictions do not apply to us. तिसरा वाक्य आहे, Most companies manage to get around the restrictions. चौथा वाक्य आहे, Parking restrictions will be strictly enforced.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.